नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the MPSC Study Room या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आपण आज 1857चा उठाव व महाराष्ट्र या टॉपिकवरचे MPSC आयोगाने विचारलेले प्रश्न अभ्यासणार आहोत. तर चला मग सुरुवात करूया.
खानदेशातील भिल्लांनी ब्रिटिश राजवटीस विरोध केला होता, कारण? राज्यसेवा पूर्व 2023ला आलेला प्रश्न आहे. त्याचे उत्तर आहे, पर्याय दिलेले आहेत. उत्तर भारतातील उठावाच्या घटनांपासून सातपुडा विभागातील भिल्लांना प्रेरणा मिळाली. दुसरा आहे, 1857च्या उठावाचा फायदा घेऊन भागोजी नाईक व काजीसिंग नाईक उठावात सामील झाले. काजीसिंग व त्यांच्या सहकाऱ्यांनी सरकारी खजिना व पोस्ट जाळले. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय नंबर 4, पर्याय क्रमांक 4, वरीलपैकी सर्व. पुढील प्रश्न बघूया. 1857चा उठाव दडपण्यासाठी महाराष्ट्रातील कोणत्या कार्यकर्त्यांनी इंग्रजांना मदत केली होती? फॉरेस्ट मेन्स एप्रिल 2023चा हा प्रश्न आहे. तर पर्याय दिलेले आहेत, पेठचा राजा भगवंतराव निळकंठ, श्रीमंत मालोजीराव सावंत, नानासाहेब पेशवे, नागपूरची बाकाबाई भोसले. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, डी, नागपूरची बाकाबाई भोसले. पुढील प्रश्न बघूया. 1857च्या उठावाचे नेतृत्व भिल्लांच्या कोणत्या नेत्यांनी केले होते? तर 1857च्या उठावाचे नेतृत्व पर्याय आहेत काजीसिंग, भीमा नाईक, मोवाशिया नाईक, नागोजी नाईक. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, ए, बी आणि सी, काजीसिंग, भीमा नाईक, मोवाशिया नाईक. तर 1857च्या उठावाचे नेतृत्व भिल्लांच्या काजीसिंग, भीमासिंग आणि मोवाशिया नाईक या तीन नेत्यांनी केले होते. पुढचा प्रश्न बघूया. जोड्या लावा विचारलेला आहे. तर उठावाचे केंद्र आणि नेतृत्व संयुक्त गटपूर्व नोव्हेंबर 2022ला आलेला क्वेश्चन आहे. तर कोल्हापूर, जामखिंड, औरंगाबाद आणि नरगुंद. तर या प्रश्नाचे उत्तर आहे कोल्हापूर चिमासाहेब. कोल्हापूर उठावाचे नेतृत्व चिमासाहेब यांनी केले. जामखिंड याचे नेतृत्व आप्पासाहेब पटवर्धन यांनी केले. औरंगाबाद फिदा अली यांनी केले आणि नरगुंद बाबासाहेब भावे यांनी केले. पर्याय क्रमांक 2 या प्रश्नाचे उत्तर आहे. पुढील प्रश्न बघूया.
टिंबटिंब हे राजे भगवंतराव यांना 20 मे 1857 रोजी ब्रिटिशांनी त्याने बंडखोरांना मदत केली असा आरोप ठेवून फाशी दिली. टिंबटिंबचे राजे भगवंतराव यांना 20 मे 1857 रोजी ब्रिटिशांना मदत केली, बंडखोरांना मदत केली म्हणून आरोप ठेवून फाशी दिली. तर कुठे टिंबट कोणते राजे होते? तर पेठचे राजे. पेठचे राजे पर्याय क्रमांक 2 या प्रश्नाचे उत्तर आहे. 1857च्या उठावाविषयी खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? कंबाईन ग्रुप बी 2021ला आलेला प्रश्न आहे. भोरचे पंतसचिव चिमणाजी रघुनाथ प्रथम यांनी रांगो बापूजी गुप्ते यांना विश्वासघाताने इंग्रजांच्या हवाले केले. नागपूर दुसरा आहे, नागपूरच्या भोसले घराण्यातील राणी बाकाबाई यांनी बंडवाल्यांना पाठिंबा दिला. तिसरा आहे, और कोल्हापूरच्या छत्रपतींच्या घराण्यातील चिमासाहेब उठावात सामील झाले आणि रंगो बापूजी गुप्ते, चिरंजीव सीतारामपंत व सावंतवाडीचे राम शिरसाळ यांनीही उठाव केला. तर या पर्याय उत्तर दिलेलं आहे फक्त अ आणि क, फक्त ब, क आणि ड, फक्त अ, क आणि ड आणि फक्त क आणि ड. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, अ, क आणि ड, म्हणजे अ, क आणि ड, पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातून अंदमानात पाठवलेले कैदी आणि त्यांच्या राहण्याची ठिकाणे त्यांच्या जोड्या जुळवा. महाराष्ट्रातून अंदमान इथे निघालेले. गट अ आहे अधुरिया, पांडू भोरजी, धर्मा सुबान, धोंडी बिरबल. तर आपण जोड्या लावूया. अधुरिया पर्याय क्रमांक 2, पर्याय क्रमांक 2 खानदेश यावल, पांडू भोरजी नगर, धर्मा सुबान पंढरपूर आणि धोंडी बिरबल नाशिक. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. पुढील प्रश्न बघूया. 1857च्या उठावानंतर महाराष्ट्रातून कैदी अंदमान निकोबारला पाठवलेले आहे, त्यांच्या जोड्या लावा. हा पण प्रश्न आयोगाने राज्यसेवा पूर्व मुख्यला, हा राज्यसेवा पूर्वला विचारलेला आहे 2021ला आणि राज्यसेवा मुख्य 2020ला या संदर्भात विचारलेला आहे. तर जोड्या लावूया. यदू बागल, भिवा लकमा आणि नथू अनुनथू बबन जुमाल खान. आणि पुढील बघूया पंढरपूर, नाशिक, सातारा आणि बॉम्बे. तर यदू बागल पंढरपूर, यदू बागल पंढरपूर, भिवा कलमा नाशिक, नथू अनुनथू बॉम्बे आणि अबल जुमाल खान सातारा. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 3 या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. पुढील प्रश्न, खालील जोड्या जुळवा. कंबाईन ग्रुप बी 2020ला आलेला क्वेश्चन आहे. 1857च्या उठावाची केंद्रे आणि नेते. तर पेठ, नरगुंद, जामखिंड, सोलापूर. नेते आहे वैकप्पा नाईक, बळवंत बेहरी, रामचंद्र पटवर्धन, बाबासाहेब भावे, भगवंतराव कोळी. तर जोड्या लावूया आपण. पेठचे नेते आहेत भगवंतराव कोळी, नरगुंदे आहेत नरगुंद बाबासाहेब भावे आणि जामखिंड आहे रामचंद्र पटवर्धन आणि सोलापूर वैकप्पा नाईक बेहरी. तर पुढे या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 या प्रश्नाचे उत्तर आहे. नागपूर जवळ कामठी व टाकळी येथे कंपनीच्या फौजा कोणत्या होत्या? त्यातील काही शिपायांनी 13 जून 1857 रोजी बंड पुकारण्याचे ठरवले. त्या बंडाचे सूत्रधार कोण होते? तर सूत्रधार बापूराव व व्यंकटराव, सीताराम पंत व बाकाबाई, इनायतुल्ला खान, विलाय खान व नवाब कादर खान आणि दिदार खान, सीताराम पंत, व्यंकटराव आणि बाकाबाई. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, इनायतुल्ला खान, विलाय खान, नवाब कादर खान आणि दिदार खान. पुढील प्रश्न, 1857च्या संग्रामाची तारीख टिंबटिंब ही निश्चित करण्यात आली होती. 1857च्या संग्रामाची तारीख 31 मे ही निश्चित करण्यात आली होती. पर्याय क्रमांक 3 या प्रश्नाचे उत्तर आहे. 1857च्या कोल्हापुरातील उठाव खालीलपैकी कोणत्या अधिकाऱ्याने दडपून टाकला होता? वनसेवा पूर्व 2019ला आलेला प्रश्न आहे. जेकब ग्लासपूल, मेजर डॅनियल रॉबर्टसन. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, फक्त 1, जेकब, पर्याय क्रमांक 1 अ. इसवी सन 1857मध्ये काजीसिंग व टिंबटिंब हे भिल्ल नेते एक झाले व त्यांनी सुमारे 1,500 भिल्लांची पलटण उभारली. तर 1857मध्ये काजीसिंग व भीमा नाईक, पर्याय क्रमांक 3 या प्रश्नाचे उत्तर आहे. भीमा नाईक हे दोन्ही भिल्ल नेते एक झाले आणि 1,500ची भिल्लांची पलटण उभारली. लिपिक टंकलेखक मुख्य परीक्षा 2017ला आलेला क्वेश्चन आहे. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणते राज्य गैरराज्यकारभाराचे निमित्त करून ब्रिटिशांनी खालसा केले? तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, अवध. खालीलपैकी कोणते राज्य गैरराज्यकारभाराचे निमित्त करून ब्रिटिशांनी खालसा केले? तर अवध हे राज्य. पुढील प्रश्न, 1857चा उठाव नाशिक जिल्ह्यातील कोणत्या भागात कोळी लोकांनी केला? तर नाशिक जिल्ह्यातील पेठ, सुरगाणा, महसूल.
तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, म्हणजे तिन्ही पर्याय बरोबर आहेत. नागपूर, पेठ, सुरगाणा आणि हर्सुल तिन्ही पर्याय बरोबर आहेत. पर्याय क्रमांक 4 या प्रश्नाचे उत्तर आहे. पुढील प्रश्न, रंगो बापूजी गुप्ते यांनी कोणी विश्वासघाताने इंग्रजांच्या हवाले केले? तर रंगो बापूजी यांना कृष्णाजी, पर्याय आहेत कृष्णाजी सदाशिव सिकंदर, व्यंकटराव व बापूजी, रामजी शिरसाळ, बाबासाहेब शिर्के. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, फक्त कृष्णाजी सदाशिव सिकंदर यांनी विश्वासघाताने इंग्रजांच्या हवाले केले रंको बापूजी यांना. पुढील प्रश्न, 1857च्या उठावात कर सहाय्यक 2015ला आलेला क्वेश्चन आहे. इनायतुल्ला खान, विलाय खान, नवाब कादर खान व दीदार खान यांना फाशी झाली. बापूराव व जमीनदारास इंग्रजांनी फाशी दिली. रंगो बापूजी गुप्ते यांना ब्रिटिशांनी फाशी दिली. पर्यायी उत्तर आहेत अ आणि ब चूक आहेत, क बरोबर आहेत. दुसरा आहे क आणि ब बरोबर आहेत, अ आणि ब बरोबर आहेत, क चूक आहेत. तिसरा आहे क आणि ब आणि क चूक आहेत, अ बरोबर आहेत आणि अ आणि क बरोबर आहेत, अ चूक आहेत. पण हे अ आणि ब बरोबर आहेत आणि क चूक आहे, म्हणजे अ आणि ब बरोबर आहेत आणि क चूक आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 2 या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. पुढील प्रश्न, साताऱ्याचे राजे प्रतापसिंगचे वकील या नात्याने इंग्लंडला 15 वर्षे राहिले, परंतु काही उपयोग न झाल्याने 1854ला भारतात परतले. लिपिक टंकलेखन 2014ला आलेला हा क्वेश्चन आहे. तर पुढचे क्वेश्चन ऑप्शन आहेत सार्वजनिक काका, रंको बापूजी, वासुदेव बळवंत फडके आणि बाबासाहेब भावे. साताऱ्याचे राजे प्रतापसिंगचे वकील या नात्याने इंग्लंडला 15 वर्ष राहिले आणि परंतु काही उपयोग न झाल्याने 1854ला ते भारतात आले. तर या प्रश्नाचे उत्तर आहे रंगो बापूजी. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, रंगो बापूजी. पुढील प्रश्न, 1857च्या उठावात खानदेशातील भिल्लांचे नेते कोण होते? 1857च्या उठावात खानदेशातील भिल्लांचे नेते कोण होते? तर पुढील पर्याय आहेत काजीसिंग नाईक, भीमा नाईक, भागोजी नाईक आणि दौलत सिंग. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, वरील सर्व पर्याय योग्य आहेत. म्हणजे भिल्लांचे नेते काजीसिंग, भीमा नाईक, भागोजी नाईक आणि दौलत सिंग हे चारही व्यक्ती भिल्लांचे नेते होते 1857च्या उठावात. पुढील प्रश्न, इसवी सन 1857चा उठाव नागपूर येथे अयशस्वी का झाला? त्याचे महत्त्वाचे कारण कोणते? तर नागपूर येथे राष्ट्रवादी भावनेचा अभाव होता. ब्रिटिशांकडे आधुनिक शस्त्रास्त्र होती. नागपूरमध्ये एक वाक्यता नव्हती आणि नागपूरची राणी बाकाबाई ही ब्रिटिशांची एकनिष्ठ राहिली. तर 1857चा उठाव नागपूर येथे अयशस्वी झाला कारण नागपूरची, पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचे उत्तर आहे. नागपूरची राणी बाकाबाई ही ब्रिटिशांची एकनिष्ठ राहिली. पर्याय क्रमांक 4 या प्रश्नाचे उत्तर आहे. पुढील प्रश्न, साताराच्या राजाच्या वतीने वकील म्हणून इंग्लंडला गेलेले रंगो बापूजी गुप्ते निराश होऊन परत आल्यानंतर त्याने कोणाला संघटित करून राजा गादीवर बसवण्याचा कट रचला? तर साताऱ्याच्या राजाच्या वतीने वकील म्हणून इंग्लंडला गेलेला रंगो बापूजी गुप्ते निराश होऊन परत आल्यानंतर त्याने कोणाला संघटित होऊन राजाला गादीवर बसवण्याचा कट रचला? तर पर्याय क्रमांक 3 या प्रश्नाचे उत्तर आहे आदिवासी. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.